ACN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर जाणून घेऊया पुढील बातमी. श्री.विठ्ठल रुक्मिणी संस्थान श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे कार्तिक पौर्णिमा मास महोत्सव यात्रा प्रारंभ. गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6 वाजता कलश स्थापना व मुख्य देवतेचे अभिषेक श्री बाळासाहेब पावळे, अध्यक्ष, श्री संत लहानूजी महाराज संस्थान, टाकरखेड, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले असून दिनांक 30 ऑक्टोबर 2025 ते 6 ऑक्टोबर 2025 रोजीपर्यंत भव्य नगर प्रदक्षिणा व दहीहंडी सोहळा असून महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील भक्तगण, महिला, पुरुष कार्तिक मास महोत्सवाला मोठ्या संख्येने दर्शनाकरता उपस्थित राहावे असे आवाहन श्री.विठ्ठल रुक्मिणी संस्थेच्या वतीने करण्यात आले असून चला तर जाणून घेऊया श्री.विठ्ठल रुक्मिणी संस्थानचे अध्यक्ष श्री नाबा आमाळकर काय म्हणाले ते.
विठ्ठल रुक्माई कौंडण्यपूर या मंदिरामध्ये आले असून या देवस्थानामध्ये आज येथील संस्थापक आणि अध्यक्ष म्हणून यांची एक विशेष भेट घेऊया की येणाऱ्या काही दिवसामध्ये कार्तिक पौर्णिमेची जे माहिती असते किंवा कार्यक्रम होत असतात त्यांच्याविषयी माहिती घेऊया. तुमचं नाव?
माझं नाव, पूर्ण नाव आहे नामदेव बाबूराव आमाळकर. मी आर्वीला राहतो. गेल्या 26 वर्षापासून इथं विश्वस्त, त्याच्यानंतर सेक्रेटरी, आता अध्यक्ष म्हणून कार्यरत आहोत. आणि 30 तारखेपासून तर 6/11पर्यंत कार्तिक मास सोहळा इथं सुरू होणार आहे. 30 तारखेला तीर्थस्थापना झाली आणि उद्या आपलं 6 तारखेला दहंडीचा कार्यक्रम होणार आहे. आणि असंख्य भाविक, काही खेड्यापाड्याच्या दिंड्या, पताका, हे ते सगळे लोक येतात आणि मंदिर आपल्या परीनं त्यांचा महाप्रसादाचा जो 6 तारखेचा कार्यक्रम आहे तो आपण मंदिराच्याच वतीनं करतो.
आणि या ठिकाणावर कुठल्या क्षेत्रामधून लोक येत असतात?
लोक
जे जनता आहे, भाविक भक्त आहे.
या ठिकाणी दूरदूरून सगळ्या थ्रूआउट महाराष्ट्रातले ते येते. आता आळंदीचे महाराज आहे, कॉलेजचे प्रिन्सिपॉल, त्यांचं 6 तारखेला हे आहे, कीर्तन आहे.
कीर्तन.
मी त्यांना म्हटलं की बाबा तुम्हाला काय मानधन द्यायला लागते? मला मानधन जर देत असाल तर मी येणार नाही म्हणे. मी माझ्या गाडीने येतो, शक्य असाल, तुमची इच्छा असेल तर माझे डिझेलचे पैसे दे जा म्हणे.
निशुल्क आणि सेवा.
हो, असे अनेक लोक येतात आणि दूरदूरून, महाराष्ट्रातच नव्हे तर आउट ऑफ महाराष्ट्र, म्हणजे जसं मी आता राधे राधे महाराज इथले वृंदावनचे, त्यांनी 41,000च्या करकरीत नोटा, एक सोन्याचा दागिना पाठवला माणसाच्या हातानं आणि त्यांनी सांगितलं का मग मला अमक्या अमक्या तारखेला यायचं आहे. हे कर्नाटकचे खासदार आले होते, त्यांनी या तीन मूर्त्या आणल्या. त्यांनी तीन मूर्त्या आणून 31,000ची पावती फाडली, देवाचा एक दागिना आणला. असे अनेक आउट ऑफ महाराष्ट्र आणि आपल्या माऊलीची हे विदर्भातलं पंढरी आहे, भीमक राजाच्या राजधानीचं शहर आहे आणि पाच सतीचं जन्मस्थान आहे. रुक्मिणीचं माहेर आहे.
पाच सतीचं.
हो, रुक्मिणीचं माहेर आहे आणि इथून 431 वर्षाची परंपरा आहे. आपली पालखी पंढरपूरला पायदळ दिंडीसहित जाते. आपले वारकरी जवळजवळ 250 ते 300 वारकरी 41 दिवस पायदळ चालतात आणि ठिकठिकाणी 10-10 किलोमीटर अंतरावर त्यांची व्यवस्था होते. आपली तिथं पंढरपूरला खाक चौकात चंद्रभागेच्या तीरावर 3 मजली मोठी धर्मशाळा आहे. तिथं राहण्याची व्यवस्था, सगळी जेवणाची व्यवस्था आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकमेव आपली पालखी अशी आहे का 25 पासेस पंढरपूर देवस्थानतर्फे आपल्याला अलाउड करतात. 7 दिवस आपला नैवेद्य राहतो. आणि तुम्हाला एक मागं जाऊन सांगतो, कोरोनाच्या काळात ज्यावेळेस नो अलाउड फॉर एनीबडी होतं, त्यावेळेस अजितदादा पवार त्यावेळेसही हे होते, डेप्युटी मिनिस्टर होते. तर त्यांनी फक्त आपली पालखी अलाउड केली आणि त्यांनी 2 शिवशाही बसेस पाठवल्या. पोलीस व्हॅन होती, ॲम्ब्युलन्स होती सोबत, 40 वारकरी गेले. आपण इथून अहेर पाठवला पांडुरंगाला. औसेकर महाराज आहे पंढरपूर देवस्थानचे अध्यक्ष, त्यांनी तुम्हाला अहेर पाठवला. आणि त्याच्यानंतर 2 दिवसानं देहू, आळंदी ह्या ज्या महत्त्वाच्या पालख्या आहेत त्या पालख्या त्यांनी अलाउड केल्या. आज हे जे चित्र दिसते हे सगळे तुम्ही जे भाविक लोक येतात दर्शनाला त्यांच्याच वर्गणीच्या भरोश्यावर हे चालू आहे. दुर्दैव असं आहे का शासनाचा कोणत्याही प्रकारचं हे नाही आहे, म्हणजे मी टीका करतो अशातला भाग नाही, पण शासनाच्या पैशाची याला आपल्याला काही तेवढी आवश्यकता नाही. इतकं भरभराट लोक देतात, त्याच्यामुळं व्यवस्थित सुरू आहे. आणि आमच्या इथं 12-13 कर्मचारी आहेत सेवक, आणि निस्वार्थपणे जे सेवा करतात आणि इतके चांगले लोक आहे की साफसफाई त्यांना कधी सांगायला लागत नाही.